महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी 284 जागांसाठी पूर्ण जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. याच्या अगोदर दोन व्हिडिओ बनवले, तोपर्यंत शॉर्ट जाहिरात आलेली होती. आता या ठिकाणी पूर्ण जाहिरात आलेली आहे. डिटेल्समध्ये माहिती बघूयात. आधी पण माहिती सांगितली तीच माहिती व्हिडिओमध्ये आहे, कारण कोणती माहिती आपण अंदाजित सांगितली नाही, डिटेल्स माहिती होती तीच सांगितलेली आहे. परंतु आता पूर्ण जाहिरात होती ती प्रसिद्ध झाली, त्याच्यामुळे संपूर्ण डिटेल्समध्ये आता व्हिडिओ पुन्हा एकदा बनवत आहे. हा व्हिडिओ तिसरा व्हिडिओ आहे, हे देखील लक्षात घ्या. ज्यांनी आधी व्हिडिओ बघितला आहे, ज्यांचे डाऊट्स कंप्लीट झालेले आहेत, त्यांनी हा व्हिडिओ बघितला नाही तरीही चालेल. तर बघू शकता, ही नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पद म्हणजे गट ड पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आज दिनांक बघू शकता 22/4/2025 ते 10/5/25 पर्यंत हे अर्ज करू शकता. म्हणजे आजपासून अर्ज सुरू झालेले आहेत. फॉर्म कसा भरायचा याच्यावरती थोड्या वेळामध्ये व्हिडिओ येईल, तो बघून तुम्ही फॉर्म देखील भरू शकत आहात. आता परीक्षा कधी होईल, तर परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट येईल, तेव्हा तुम्हाला परीक्षा कधी होईल ते समजेल आणि वेळापत्रक देखील आधीच येईल. आता या ठिकाणी महिला आणि पुरुष दोन्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. आता परीक्षा केंद्र कोणकोणते आहेत, एकूण या ठिकाणी जर बघितलं या साईटला 22 परीक्षा केंद्र, या साईटला 22 परीक्षा केंद्र आणि इथे मुंबईचे काही उपझोन आहेत. एकूण 25 प्लस सेंटरवरती ही परीक्षा झालेली तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे एकूण ही परीक्षा होणार आहे 25 प्लस झोनवरती जे सेंटरवरती. त्याच्यानंतर परीक्षा फी आहे ओपन प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपयाची फी असणार आहे, 1000 रुपये फी असणार आहे. SC ST उमेदवार आणि OBC उमेदवारांसाठी 900 रुपयाची फी असणार आहे. अनाथ उमेदवारांसाठी 900 उमेदवारांसाठी आणि जे माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी येथे असणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि ही या ठिकाणी जी फी आहे शुल्क ना परतवावा म्हणजेच नॉन रिफंडेबल, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये फी परत भेटणार नाही, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. फॉर्म सर्वांनी भरायचे आहेत. एक चांगली संधी आणि चांगला विभागामध्ये जॉब असलेला तुम्हाला बघायला भेटेल. आता जाहिरात खूप मोठी असल्यामुळे जे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कव्हर करणार आहोत, जसे की वयाची अट, अभ्यासक्रम, पगार वगैरे सांगणार आहे. आता इथे हे बघू शकता, हे कागदपत्रांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, इथे जे लागतील तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस, ठीक आहे. आता बघू शकता महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला अगोदर दाखवून घेतो. आता ठीक आहे. आता इथं शैक्षणिक अर्हता, वयाची अट इथे दिलेली आहे, बघू शकता. सरळ सेवाने भरावयाच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे आहे. तर बघू शकता, उमेदवार हा किमान माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण असावा, म्हणजेच फक्त 10वी पास वरती असावा. फक्त 10वी पास उमेदवार अर्ज करू शकता, तेथून पुढे किती शिक्षण झाले असेल तरी देखील चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर एस लेवल वेतन श्रेणी एस लेवल 1चं पेमेंट असणार आहे. इथं बेसिक 15,000 ते 47,600 एवढं असणार आहे. हे 15,000 स्टार्टिंग असले तरीही तुमचे पेमेंट स्टार्टिंग तुमचे 25,000 प्लस भेटलेले तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. बघू शकता, शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, हा मुद्दा लक्षात असावा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले असेल 25-25चा पॅटर्न राहणार किंवा 30-30चा पॅटर्न राहील, तर सिंपल या ठिकाणी 25-25चा पॅटर्न असणार आहे. म्हणजे एकूण मराठी व्याकरण म्हणजे सर्व विषयांचे 25 प्रश्न, 25-25 प्रश्न अशा प्रकारे 100 प्रश्नांची तुमची लेखी परीक्षा होईल आणि 200 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण दिले जातील. हा पॉईंट तुम्ही एवढा लक्षात घ्या. आणि परीक्षेमध्ये 200 गुणांच्या 45% गुण मिळवणे तुम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे अनिवार्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता, ठीक आहे, एक मिनिट, इथं पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही, म्हणजे तुमची मुलाखत घेतली जाणार नाही, फक्त लेखी परीक्षेच्या मार्कांवर तुमची निवड होईल. इथे परीक्षेचे वेळापत्रकमध्ये म्हटलेलं आहे, परीक्षेचे वेळापत्रक www.igmrmaharashtragovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याकरिता उमेदवारांनी वारंवार संकेतस्थळाला भेट देऊन खात्री करून घेणे आवश्यक राहील. आता जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर तुमच्याकडून हे मिस होणार नाही, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता वयाच्या अटीबद्दल मी तुम्हाला अगोदरच सांगितले होते. खुला प्रवर्ग 18 ते 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, मागास प्रवर्ग 18 ते 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, दिव्यांग 18 ते 45, प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45, अंशकालीन 55 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. माजी सैनिक 18 ते 45 आणि त्यांच्या सेव्हिंगचं जे डिस्चार्ज बुक असतं त्याच्यानुसार तुम्हाला अजून सूट दिली जाते वयामध्ये. ठीक आहे, डाऊट असेल तर तुम्ही इथे विचारू शकत आहात. ठीक आहे, एक मिनिट, आता जे महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंटच सांगतो, कारण आधीच याच्यावरती 2 व्हिडिओ बनवले आहेत, डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. आता इथं बघू शका, जागांचा वर्गीकरण दिलेलं आहे, समांतर व सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता इथे दिलेला आहे. एक मिनिट, थोडी झूम थोडी बारीक करतो, एक मिनिट, तुम्हाला दिसेल असे करतो, एक मिनिट, थोडक्यात सर्वांना समजेल कॅटेगरी वाईज. पुढे प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अनुसूचित जमाती 29, अनुसूचित जाती 29, अनुसूचित जमाती 13 आणि ह्या संपूर्ण कॅटेगरी वाईज जागा बघा. आता एकूण जागा तुम्हाला आधी सांगितली 284 आहे कॅटेगरी वाईज. ओपनला चांगल्या 91 जागा आहेत आणि ओबीसीला 62 जागा आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये येथे जागा आहेत. प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा बघा. आता जर इथं बघितलं भटक्या जमाती ब म्हणजे NTB ब, NTB जागा नाहीत, तर इथे तुम्ही ओपनमधून फॉर्म भरू शकता. आता ज्या उमेदवारांना NTBच्या जागा नाहीत त्यांनी हा ओपनमधून फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ आल्याच्या नंतर तुम्ही डिटेल्समध्ये माहिती बघून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथं सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथं जर बघितलं तर एकूण 284 पदांपैकी दिव्यांगांसाठी 11 पदे राखीव आहेत व अनाथ संवर्गासाठी 2 पदे राखीव आहेत, म्हणजे इथे 13 पदे ही राखीव असणार आहे दिव्यांग आणि अनाथसाठी. हा देखील पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. आता बघू शकता इथे अभ्यासक्रम सर्वात महत्त्वाचा आहे, नोट्सचा देखील मी तुम्हाला पुढे माहिती सांगणार आहे. तर इथं जर बघितलं तर इंग्रजी व्याकरणाचे तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातील आणि त्याला 50 गुण असणार आहेत, म्हणजेच एका प्रश्नाला इथे 2 गुण आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 30 गुण, म्हणजे प्रत्येक विषयाला 30-30 गुण, TC वेगवेगळा पॅटर्न राहील. मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न 50 गुण असतील. सामान्य ज्ञान याच्यामध्ये चालू घडामोडी असतील 25 प्रश्न 50 गुण आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित म्हणजे इथे 25 प्रश्न 50 गुण. अशा प्रकारे प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न आणि 50 गुण आहेत प्रत्येक विषयाला. म्हणजे अशा प्रकारे एकूण 100 प्रश्न विचारले जातील आणि या 100 प्रश्नांना 200 गुण असतील, एका प्रश्नाला 2 गुण. आता हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे वेळ किती आहे तर 120 मिनिटे असणार आहे. टायमिंग याच्यामध्ये पूर्ण जाईल. प्रश्नांची लेवल 10वी लेवलची असल्यामुळे सोपे पर्याय राहतील. आता IBPS कडे प्रश्न असल्यामुळे, IBPS कडे परीक्षा असल्यामुळे प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील, म्हणजे 5 पर्याय राहतील. IBPS ला 5 पर्याय असतात फक्त. आदिवासी विकास विभागाच्या परीक्षेला 5 पर्याय दिले नव्हते, बाकी सर्व IBPSच्या परीक्षेला 5च पर्याय असतात. हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे, 5 पर्याय. ठीक आहे. आता जर बघितलं, आता नोट्सबद्दल तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो. हे जे विषय आहेत मराठी व्याकरण, हे मराठी व्याकरणच्या नोट्स आहेत आपल्याकडे एकदम उपलब्ध बेस्ट नोट्स. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरणच्या दोन्ही सर्व विषयांच्या नोट्स, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीच्या जो नोट्स आहेत याच्यामध्ये तुम्हाला 3500 प्लस वन लाईनर स्वरूपामध्ये सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी भेटतील. मराठी व्याकरण एकदम बेस्ट भेटेल, इंग्रजी व्याकरण देखील बेस्ट भेटेल आणि बुद्धिमत्ता ज्याप्रमाणे TCS IBPS विचारते अंकगणित आणि बुद्धिमत्ता त्याचप्रमाणे इथे प्रश्न भेटतील. अशा प्रकारे एकूण तुम्हाला येथे 7000 प्लस प्रश्न याच्यापेक्षा जास्तच भेटतील, परंतु अंदाजित 7000 सांगत आहे. सर्व नोट्स तुम्हाला एकदम PDF स्वरूपामध्ये भेटणार आहेत. आता जर या नोट्स घ्यायच्या असतील तर त्या फक्त 160 रुपयाला आहेत. सर्व विषयांच्या नोट्स, एकाच विषयाच्या नाही तर सर्व विषयांच्या नोट्स फक्त 160 रुपयाला आहेत. या नोट्स जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला 91 39 64 31 99 या नंबरवरती बघू शकता तुम्हाला फोनपे गुगल पे 160 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे आणि नोंदणी व मुद्रांक विभागाच्या गट ड च्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील, ज्याचे तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. आता याच्याबद्दल डाऊट कोणता आहे तो तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. आता पुन्हा एकदा महत्त्वाचे महत्त्वाचे बाबी मी तुम्हाला सांगून देत आहे. नाही, ठीक आहे, आता एवढं बस झालं, कारण तिसरा व्हिडिओ डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. ठीक आहे. डाऊट असेल तर तुम्ही विचारा, नसेल तर विचारू नका. ठीक आहे. फॉर्म कसा भरायचा याच्यावरती रात्री व्हिडिओ येईल. ठीक आहे. आता खूप मुलांचा जो एक प्रश्न आहे की याच्यामध्ये म्हणजे जे हे आहे याच्यामध्ये तुमचं जॉब लोकेशन काय राहील, तर माझ्या अंदाजित हे या ठिकाणी स्पेशल पुणे विभागाची जाहिरात आहे. ही तुमचा सर्वांचा पुणे विभागामध्येच तुमचा जॉब राहील पुणे.
पुणेमध्येच जॉब तुमचा राहणार आहे. दुसरा मुलांचा जो एक प्रश्न आहे की जे हे गट डचं पद आहे हे शिपाईचं जे हे पद आहे याच्यामध्ये प्रमोशन होईल का? प्रमोशन होतं का शिपाईचं? तर काही डिपार्टमेंटमध्ये शिपायाचं कधीच प्रमोशन होत नाही, ते एकाच स्थिर जागेवरती असतं. आता या विभागाबद्दल एवढी आपल्याला सध्या माहिती नाही, परंतु या विभागाबद्दल प्रमोशन वगैरे होतं की नाही, फक्त पुण्यातच लाईफ टाईम जॉब राहणार का? 2 वर्षानंतर 5 वर्षानंतर तुम्हाला दुसरीकडे जे विभाग आहेत नोंदणी व मुद्रांक विभागाचे तिकडं तुम्हाला स्थलांतर म्हणजे तुमची बदली करता येईल का, ट्रान्सफर करून घेता येईल काही नाही? जे प्रमोशन आणि बदलीविषयी जे डाऊट आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती काढूनच मी तुम्हाला क्लिअर करेल, कारण सध्या याच्याबद्दल माहिती नाही. वारेमाप आणि चुकीची माहिती देऊन चालणार नाही. जर कोणतीही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.